नमस्कार राष्ट्रसंचार डिजिटल मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्याकडे आता एक वेगळा विषय शेतकरी उत्पादक कंपन्या आणि शेतकऱ्यांसाठीचा काही विकास निधी नाबार्डकडे जमा असतो आणि या नाबार्डच्या निधीवरती खासदार किंवा आमदार आपल्या सत्तेचा गैरवापर करून स्वतःसाठी स्वतःच्या फॅमिलीसाठी कसा वापर करतात याचं जिवंत उदाहरण आता शेतकरी संघटना आहे ती समोर घेऊन आलेली आहे आणि त्यांच्याशी आपण बोलतोय अनिल घनमट माझ्यासोबत आहे काय हा प्रकार आहे काय झालेला आहे शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी केंद्र सरकार नाबार्डच्या माध्यमातून मोठ्या कोटी रुपयांचे फंड्स उपलब्ध दे करून देतं आणि फार्मर प्रोड्युसर कंपन्या करून शेतकऱ्यांनी स्वतःच्या मालावरती प्रक्रिया करून नफा कमावा हो, हा त्याच्या मागचा प्रामाणिक हेतू होता परंतु हा सगळा पैसा प्रत्येक मतदारसंघातले जे प्रभावशाली आमदार असतील खासदार असतील मंत्री असतील किंवा त्यांचे बगलबच्चे असतील यांच्या प्रोड्युसर कंपन्यांना ज्याचा फायदा मिळालेला असं आता स्पष्ट झालेलं आहे आमच्यासारखे छोट्या मोठ्या प्रोड्युसर वाल्यांनी चक्र मारायच्या मा त्या बँकेमध्ये ते नाबार्डकडे तर ते धोडकावून लागते तुम्ही या नियमात बसत नाही त्या नियमात बसत नाही परंतु हे सगळे नियम बाजूला वा ठेवून या प्रभावशाली व्यक्तींना याच्यामध्ये फक्त सदाशिव लोखंड एक मॉडेल केस आम्ही आज प्रेझेंट करतोय जर याची चौकशी झाली तर सगळ्यांच याच्यामध्ये होऊ शकतं तर कोणते कोणते नियम त्यांनी मोडले तर संचालक मंडळामध्ये कुटुंबतील एकच व्यक्ती असावी असा नियम आहे परंतु यांचे पाच पाचवी संचालक हे स्वतःच्या घरातले त्यांची मुलगी पत्नी त्यांची मुलं त्यांच्या बायका अशा पद्धतीनं आहेत त्याच्यामध्ये बाकीचे जे सदस्य तेही त्यांच्या लोखंड कुटुंबातलेच आहेत पण तुमचा टर्न ओव्हर खूप मोठा लागतो याच्यामध्ये यांचा काहीच टर्न ओव्हर नसताना यांना बत्तीस कोटी रुपयाचं कर्ज सोळा कोटी रुपयाचं अनुदान दिलं गेलं त्याच्यानंतर तुम्हाला आमच्यासारखे गेलं गेले तर येणे प्रॉपर्टी तुमची याला तारण दिली पाहिजे आता एका कंपनीमध्ये दोन अडीच हजार एकरच होल्डिंग असतं त्या कंपनीचं त्याच्यावर देत नाही तुम्हाला येणे प्रॉपर्टी कुठून आणणार शेतकरी परंतु या सगळ्या मंडळींना हे सगळं असंच दिलं जातं तुमचा पन्नास लाखाचा तरी नफा पाहिजे मागच्या तीन वर्षामध्ये आता व्यवहारच काय होत नाही होणार नाही तर नफा ना कुठून होणार परंतु यांना दिलं जातं हे सगळे प्रभावशाली व्यक्ती अशा पद्धतीने हा जनतेचा टॅक्स मधून आलेला पैसा शेतकऱ्यांसाठी आलेला पैसा असा लोबाडतात याची चौकशी व्हावी ही आमची इच्छा आहे ही कॅग मार्फत चौकशी व्हावी किंवा ईडी मार्फत चौकशी व्हावी जेवढा निधी मागच्या पंधरा वीस वर्षामध्ये जेव्हापासून हे स्कीम सुरू झाल्या तेव्हापासून वितरित झाला याचे लाभार्थी नेमके कोण हे जनतेला कळायला पाहिजे आणि याच्यामध्ये आता कांद्यासाठी दिलेले पैसे कांद्याचा शेतकरी इतका त्रस्त आहे सरकार वेगवेगळे नियंत्रणावरून भाव पाडते आता त्याच्यामध्ये तुम्ही प्राईस स्टॅबिलायझेशन फंडमध्ये वापरण्यासाठी पैसे देत असाल तर ते त्यासाठी जातच नाहीत हे पैसे फक्त त्या प्रोड्युसर कंपन्या घेऊन खोटे नाटी दाखवून ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही तर ही आणखी म्हणजे जखमेवर मीठ चोळण्यासारखा प्रकारे याची चौकशी झाली पाहिजे याच्यासाठी आम्ही मान्य पंतप्रधानांना परत पत्र पाठवणारे महामईन राष्ट्रपतींना पाठवणारे आणि लोकसभेच्या अध्यक्षांना पत्र पाठवून जे जे याच्यामध्ये दोषी असतील ते मग लाभार्थी असतील किंवा त्यांना फायदा देणारे कर्मचारी बँकेचे असतील किंवा नाबार्डचे असतील यांच्या सगळ्यांवरती सक्त कारवाई व्हावी अशी आमची इच्छा आहे आणि हे करत नसतील तर या निवडणुका संपल्यानंतर या प्रोड्युसर कंपन्या शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्ष मिळून एक मोठं आंदोलन आम्ही उद्या करणार आहोत शिर्डीच्या खासदारावरती हे तुम्ही आरोप करतायत या संदर्भामध्ये आता निवडणुकीचा काळ सुरू आहे या सगळ्यांचा काही इम्पॅक्ट पडेल का याच्याविषयी सांग त्याच्याशी आम्हाला काय देणं घेणं नाही ते का आमचे शत्रू न किंवा त्यांचा कोण विरोध आहे ते माहिती नाही आम्हाला कोणासाठी आम्ही काम करत नाही परंतु ही जी कीड लागली हे नाबार्ड मार्फत जे चाललेलं आहे त्याच्याबद्दल आमचं म्हणणं आहे एक मॉडेल केस आहे तुम्ही जर आता जेवढे उमेदवार आहेत जे सगळ्यांचं जर तपासलं तर पन्नास टक्के ते सापडतील सगळ्या पक्षाचे सापडतील ते काय फक्त एकालाच आम्ही टार्गेट करेल राजकारण हा विषयच नाही याच्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांचं सगळं जीवन मारण्याचा प्रश्न या अनेक कंपन्यांच्या ज्या प्रमुख हे होते त्याच्यामध्ये कार्यकर्ते त्यांना आता कर्ज तुटवायची वेळ आली का काही आत्महत्या करायची वेळ आलेली कारण त्यांची गुंतवणूक झाली पैसे टाकलेत सगळं केलंय परंतु बँकेकडनं रिस्पॉन्स मिळत नाही दुसरं कोणी काय मदत करत नाही मग अशा गरजू लोकांना गरजू कंपन्यांना मदत होण्यापेक्षा हे सगळी चोर मंडळी पैसे खाऊन जात असतील तर हे थांबलं पाहिजे हा आमचा येतो आहे याच्यात राजकारण काय नाही तुम्ही काय सांगाल काय काय तुम्ही डॉक्युमेंट जमवलेले आहेत आणि या संदर्भात तुम्ही सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट असं काही करणार आहात का हे आम्हाला सांगा मी डॉक्टर भारत कर्डक मी गेले दहा वर्षापासून शेतकरी उत्पादक कंपनी या विषयामध्ये काम करतो मी पेक्षा जास्त शेतकरी उत्पादक कंपन्यांची स्थापना आणि त्यांचं संचालन याच्यामध्ये सक्रिय सहभाग आहे आणि या कंपन्यांना अनुदान मिळत नाही याचा विचार आणि याच्याबद्दल अभ्यास करताना काही इंटरेस्टिंग गोष्टी लक्षात आल्या त्यातली नुकतीच लक्षात आलेली आणि एक मोठी गोष्ट म्हणजे शिर्डी या जगप्रसिद्ध ठिकाणचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी एक फार्मर प्रोड्युसर कंपनी त्यांच्या कुटुंबासाठी स्थापन केली गेली आणि त्या कंपनीमध्ये त्यांची पत्नी मुलं आणि सुना हेच पाच लोक फक्त सभासद आहेत आता शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या बाबतीमध्ये चार महत्वाचे नियम आहेत की त्या कंपनीमध्ये एकापेक्षा जास्त सदस्य हे एका कुटुंबातले संचालक पदावर असू नयेत दुसरी त्या कंपनीला तीनशे सभासद असावेत तरच ती कंपनी सरकारी अनुदानासाठी पात्र ठरेल तिसरी महत्वाची गोष्ट या कंपनीची मालकी ही सर्व शेतकऱ्यांची असली पाहिजे आणि चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे या कंपनीनं कुठला तरी व्यवसाय केलेला असला पाहिजे तरच बँक त्यांना लोन देणार आहे परंतु खासदार सदाशिव लोखंडे यांच्या खेमानंद कंपनीचा जर अभ्यास केला तर असं लक्षात येतं की त्यांच्या कुटुंबातील पाच सदस्य संचालक आहेत त्यांच्या कंपनीची फारशी उलाढाल नाहीये त्या कंपनीमध्ये सदस्य फक्त दहा ते बारा आहेत आणि तरीही ते तर सर्व कुटुंबातलेच आहेत अगदी रक्ताच्या नात्यातले आहेत आणि असूनही त्यांना केंद्र शासनाच्या खाद्य प्रक्रिया उद्योगानं मंत्रालयानं सोळा कोटी रुपयांचं अनुदान दिलं म्हणजे खासदार लोखंडे यांनी स्वतःच्या पदाचा गैरवापर करून स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांच्या कंपनीला सोळा कोटी रुपयांचा लाभ मिळवून दिला असं म्हणावं लागेल आणि मग हे निदर्शनास आल्यानंतर आम्ही असं मत बनवलं की पदाचा जर दुरुपयोग झाला असेल तर त्यांचं खासदार पद हे रद्द व्हायला पाहिजे त्यामध्ये अजून एक गंभीर गोष्ट अशी होती की खासदार लोखंडे साहेब हे वंचित घटकातून येतात आणि राखीव मतदारसंघ प्रेझेंट करतात तर त्या वंचित घटकासाठी केंद्र शासनाची वेंचर कॅपिटल फॉर शेड्यूल कास्ट अशा प्रकारची एक योजना आहे त्या योजनेमध्ये सर्वसामान्य दलित वंचित कुटुंबातील लोकांना एक कोटी